ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
साताऱ्याची पहिली वहिली इमारत सतरा मजली. साताऱ्याची ओळख ठरणारी लँडमार्क टॉवर्स आहे सजली.
नव्या बदलत्या साताऱ्याची ओळख सतरा मजली.
सतरा मजली? हो, सतरा मजली. कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे landmark towers, club, gym, swimming pool, jogging track, party lawn, children's play area, senior citizen area आणि अजून अशाच बऱ्याच अम्युनिटीजना सुसज्ज कंगराळकर इन्फ्रास्ट्रक्चरचे सतरा मजली landmark towers project, RERA registered, Shahu stadium, Satara. बुकिंगसाठी संपर्क नव्वद एकशे अठरा नव्वद एकशे अठरा.
ओळख सतरा मजली.
वार्ता विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाचे, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराचे, कंठी दोठे मान मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे तो भरा, रणझुण वेणू पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिभर वंदना, सरळ तोंड वक्र माता बाप्पा सदना, संकटी पावावे. जय देव देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे.
प्रेमान कामना पुरते. जय देव जय हरे तुझ संसारे, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारे. वारी वारी जन्म मरणाचे वारे, वारी पडलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझा नाही, चारी शमले परंतु लोभवले का लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसवातून तोडी तोडी मम पाजा, अंबे तुझ वाचून कोण फिरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, वरदे तारक संजीवनी. दुर्गा माता की. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद लोचन, भावे वायन म्हणेन नाम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः सखा त्वमेव, त्वमेव विश्वस्वभाव. करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय च समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. अंबा माता की, दुर्गा माता की. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते.
सातारची चवदार ओळख राज पुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
शक्ती आदिमाया जगदंबेच्या आणि इथे जमलेल्या सर्व स्त्री शक्ती आणि आता जे सरकारने, महायुती सरकारने प्रत्येक महिलांचा मान सन्मान ठेवून जे पंधराशे रुपये चालू केले, त्याच्या वतीने पण लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर माझं सर्वांना अशी विनंती आहे की बाबा तुम्ही इकडे प्रचाराला नाही आलात तरी चालेल, आम्ही स्वतःहून तुम्हाला सगळी मतं देणार आहोत. त्यामुळे आपल्या शहराचे सातारा जावळी विधानसभेचे आमदार आणि होणारे भावी मंत्री साहेब असं मी देवीचरणी विनंती करते आणि त्यांना देवीनी पण असाच आशीर्वाद द्यावा आणि त्या माध्यमातून सातारकरांचा जास्तीत जास्त विकास व्हावा. धन्यवाद.